गाडीची ग बैल माग माग फिरून बघ त्या तीन माग फिरून बघ त्या ती. ताई तर बंधू माझ्या न धन्या इसावा माग त्या ती. धन्या इसावा माग त्या तीन धन्या इसावा माग त्या ती. गाडीच्या ग बैलाला रातीची ग पडली चाल न रातीची ग पडली चाल. गाडी वानाच डोळ लाल न गाडी वानाच डोळ लाल. भाव जग भुजैरी पाया पडाव चांगईल न पाया पडाव चांगईल. हळदी कुंकवान माझन जोडव ग रंगईल. जोडव ग रंगईल न जोडव ग रंगईल. सासूनी ग सासरा दोन्ही तुळशीची रोप न दोन्ही तुळशीची रोप. त्यांच्या बाई सावलीला न गार लागली माझी झोप. गार लागली माझी झोप न गार लागली माझी झोप. आपुल्या ग भरताराची सेवा करावी आदरान न सेवा करावी आदरान. सेवा करावी आदरान न पाय पुसावा पदरान. पाय पुसावा पदरान न पाय पुसावा पदरान. पिरतीचा ग एवढा कांत नको पिरतीवरी जाऊ न नको पिरतीवरी जाऊ. पाण्यातल्या नाव बाई न नाही लागत अनुभव. नाही लागत अनुभव न नाही लागत अनुभव. उभ्या मी ग गल्ली जाते दंड भुजाया झाकुईनी न दंड भुजाया झाकुईनी. दंड भुजाया झाकुईनी न पाणी पित्याच राखोईनी. पाणी पित्याच राखोईनी न पाणी पित्याच राखोईनी. जीवाला ग भारी जड कोणी येऊनी काय केलं न कोणी येऊनी काय केलं. बयाच्या ग बाळा यांनी न दूध वाघाच पैदा केलं. दूध वाघाच पैदा केलं न दूध वाघाच पैदा केलं. बापान ग केल्या सुना लेका परास देखईन्या न लेका परास देखईन्या.
लेका परास दे कैन्यान हाती दवतले कैन्या. हाती दवतले कैन्यान हाती दवतले कैन्या. माझ्या बिग अंगणात बाळ कुणाच गजबार न बाळ कुणाच गजबार. सखू सावळी बाळ माझी न तिची मावशी हौसदार. तिची मावशी हौसदार न तिची मावशी हौसदार. पावना ग आला म्हणू सासू मालनीचा भाऊ न सासू मालनीचा भाऊ. करंजा ग तळती जाऊ न नंद कामिनी दिवा लावू. नंद कामिनी दिवा लावू न नंद कामिनी दिवा लावू. सांगावा ग सांगईते सांगली गावच्या सराफाला न सांगली गावच्या सराफाला. सोन्याची ग साकळी ग न बंधू माझ्याच्या घड्याळाला. बंधूच्या ग घड्याळाला न बंधूच्या ग घड्याळाला. गुजबाई बोलायला दार माळीच ढकलाव न दार माळीच ढकलाव. माझी तू ग मैनाबाई न मग हृदय उकलाव. मग हृदय उकलाव न मग हृदय उकलाव. चांदीच्या ग खंदिलाला तेला सोन्याची जोड वात न तेला सोन्याची जोड वात. बंधू माझ्याला रात झाली न सातारा ग तालुक्यात. सातारा ग तालुक्यात न साताऱ्या ग तालुक्यात. जीवाला ग खावी वाटे सत्यनारायणाची पोळी न सत्यनारायणाची पोळी. बहिणाची ग बाळ माझ्या न माझ्या पूजला चापेकळी. माझ्या पूजेला चापेकळी न माझ्या पूजेला चापेकळी. आठ दिसाच्या सोमवारी नको पापीनी गहू दळू न नको पापीनी गहू दळू. नको पापीनी गहू दळू न साता नवसाचा माझा भाऊ. साता नवसाचा माझा भाऊ न साता नवसाचा माझा भाऊ. गावा शेजारी गावंदर शिवे शेजारी हाई मळा न शिवे शेजारी हाई मळा. पिता माझ्या त्या गुजराची न सदा कुणब्याची तारंबळा.
सदा कुणब्याची तारंबळा न सदा कुणब्याची तारंबळा. लुगड ग घेता येईल न त्यात रेशमी काय नाही न त्यात रेशमी काय नाही. ताईत ग बंधू बोलन बहिणा एवढ्यानं झालं नाही, बहिणा एवढ्यानं झालं नाही न बहिणा एवढ्यानं झालं नाही. जड भाराच पितांबर मेवना राज सवाचईना न मेवना राज सवाचईना. माझ्या त्या ग बहिणीला न घर राधाला पोचईना, घर राधाला पोचईना न घर राधाला पोचईना. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.